मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीतर्फे सन्मान नवदुर्गांचा कार्यक्रम संपन्न महिला अधिकारी दिव्यांग शेतकरी उद्योजिका तसेच इतर क्षेत्रातील यशस्वी महिलांचा सन्मान करण्यात आला मिर्झेत नवरात्र उत्सवनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला प्रदेश अध्यक्ष रुपालिताई चाकणकर यांच्या आदेशानुसार महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सन्मान नवदुर्गाचा हा कार्यक्रम राबवण्यात आला यामध्ये प्रशासकीय सेवेत महिला अधिकारी दिव्यांग शेतकरी उद्योजिका तसेच इतर क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला मिरज तहसीलदार अपर्णा धुमाळ तहसीलदार सांगली मिरज कुपाड शहर महापालिका उपायुक्त स्मृती पाटील मिरज शहर पोलीस उपनिरीक्षक सपना अडसोळी यांच्यासह यशस्वी महिलांचा प्रमाणपत्र शाल श्रीफळ बुके देऊन सन्मान करण्यात आला राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा अध्यक्ष राधिका हरगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात येतो आहे यावेळी

तर आमचा पक्ष नेहमीच महिन्यांच्या पाठीशी असतो व विविध क्षेत्रात कार्यक्रम करत असलेल्या सामाजिक कार्यक्रम घेत असलेल्या तसेच सर्व समाजकडे दराडीने काम करत असणाऱ्या अशा सर्व महिलांचा सन्मान आम्ही केलेला आहे मी डॉक्टर अपर्णा मोरे महाराष्ट्र सेवा आज आमच्या मिरज तालुक्याच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्ष राधिका ते म्हणून तसेच त्याचबरोबर मी सांगली जिल्ह्यामधल्या आमच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या हो सर्व प्रतिनिधी आणि आमच्या निरस तालुक्यामध्ये सर्व राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष महिला प्रतिनिधी ज्या आहेत त्यांच्यामार्फत एक तहसीलदार आणि ती तीही एक महिला म्हणून माझा आज या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे मी या सन्मानपत्र जे आहे त्या सन्मानपत्राचा मनपूर्वक स्वागत आणि स्वीकार करते त्याचबरोबर ती माझ्यावरती जे दाखवलेला त्याने विश्वास आहे तो सार्थ ठरवण्याच्या दृष्टिकोनातून एक प्रशासकीय अधिकारी म्हणून माझी मिरज तालुक्यामधील सर्व नारी शक्ती असतील आणि त्याचबरोबर सर्व जनतेशी माझी एकनिष्ठतेची आणि नी प्रामाणिकपणाचं जे कामकाज आहे ते माझं चालू राहील अशी मी आमच्या या नारी सन्मानाच्या वतीनं आपण आज बाकी आणि परत एकदा राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांचा व्यक्त मिरज